कोण लागून गेलाय जरंग्या हा तुम्हाला सांगतो आज महाराष्ट्रामध्ये आनंदी आनंद आहे की ओबीसीचे भटक्या विमुक्तांच्या आवाज असलेल्या छगन भुजबळ साहेबांना मंत्री केल्यामुळं लोकांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे आणि मला असं म्हणायचंय की ज्या कारणासाठी ह्या लोकांनी टार्गेट केलं होतं आणि भुजबळ साहेबांना राजीनामा द्यावा लागला होता परंतु आज पुनश्च भुजबळ साहेब जे आहेत पदावर आलेले आहेत त्याच्यामुळं तांड्यावर त्याचबरोबर भटक्या विमुक्तांमध्ये त्याचबरोबर मागासांमध्ये त्याचबरोबर खुल्या विचारांच्या लोकांमध्ये प्रभू श्री श्रीरामांना मानणाऱ्या लोकांमध्ये भगवान बाबांना मानणाऱ्या सगळ्यांमध्ये जे आहे आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि मला हे म्हणायचं आहे की भुजबळसाहेबांच्या म मंत्री होण्यानं एक म्हणजे मा महाराष्ट्रातील लोकांना हे समजलेलं आहे की सरकार भटक्या विमुक्तांचं सरकार ओबीसींचं कल्याणकारी सरकार आहे हे सुद्धा आज भुजबळ साहेबांच्या शपथविधीनंतर मला प्रतिक्रिया देताना सांगताना आनंद होत आहे जरंग्या हे भुकायला निघालेलं आहे जरंग्या हे भुकायला निघालेलं आहे जरंग्याला मला हे म्हणायचं नाही की कि कोण किती हडकं टाकले परंतु एक घरं ओळखण्याची एक मर्यादा असते जरंग्या तुला सांगायला लागलो मी तर जालन्यात येऊन गेलो पण बंबईच्या शिवामध्ये तू आला नव्हतास कायद्याची पायमल्ली करायचा प्रयत्न करू नको तू अपमानजनक सामान्य स्वर्गीय भटक्या विमुक्तांच्या कोणालाही तू छेडण्याचा प्रयत्न करू नको ब्राह्मण आहेत म्हणून मुख्यमंत्र्यांवर चुकीच्या पद्धतीने बोलण्याच्या तसदी घेऊ नको चरंग्या तुला खबरदार सांगतो कारण कायद्यापेक्षा तू मोठा नाहीस आणि कायद्यापेक्षा तू काय लागून गेलेला नाहीस बे जरंग्या तु काय लागून गेलेला नाहीस त्यामुळं जरंग्या ज्या प्रकारे भुजबळ साहेबांवर व्यक्त झाला की वाकड तोंड्या ज्या प्रकारे जरंग्या भुजबळ साहेबांवर व्यक्त झाला ज्या ज्या प्रकारे म्हणजे तुम्हाला सांगतो त्याचे शब्द जे आहेत जरंग्याचे हे या बाबतीत शरद पवारांनी खुलासा करावा हो की जरंग्याच्या ह्या शब्दांना ते मान्यता देतात का भुजबळ साहेबांना तो जो आहे वाकड्या तोंडाचे म्हणला बंगाल म्हणला जातीवादी म्हणला शरद पवार उत्तर द्या कोण करत आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुढारी पुढारी शरद पवारांना याच्यावर बोलावं लागेल उद्धव ठाकरेला याच्यावर बोलावं लागेल याचा बोलावते कोण आहेत हे आता लोकांना कळून चुकलेलं ही भाषा कुणाची आहे अशा प्रकारची भाषा अगोदर महाराष्ट्रात होती का त्यामुळं जरंग्याला मला म्हणायचं नाही की कोण हड टाकत आहे परंतु जरंग्या मात्र नक्की भुकतंय आणि हे भुकणं जे जरंग्याचं आहे ना ते आता येणारी जी निवडणूक आहे कोणती जी महानगरपालिकेची निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत त्या निवडणूक हे जरंग्याकडे दिलेलं टार्गेट आहे आणि त्या टार्गेटमध्ये जरंग्या म्हणजे हे पॉलिटिकल जिहादी बनलेलं आहे जरंग्या म्हणजे पॉलिटिकल जिहादी बनलेलं आहे त्याच म्हणजे कट्टरपंथी आणि गलितच्या विचाराचा कारण तोच माणूस एखाद्या एवढ्या ज्येष्ठ श्रेष्ठ माणसाला अशा प्रकारचं वक्तव्य करू शकतो आहे त्यामुळे त्याचा जेवढी निंदा करावी जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे महाराष्ट्र आनंदात आहे माननीय उपमुख्यमंत्री जे आहेत अजितदादा आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी घेतलेल्या निर्णयाबाबत सामान्य वाडी तांड्यातला सर्व माणूस अति आनंदी आहे अति आनंदी आहे की भटक्या विमुक्तांचं ओबीसीचं हे सरकार आहे परंतु एक लक्षात घ्या भुजबळ साहेब मंत्री आहेत परंतु भुजबळ साहेब कधीसुद्धा आपली भूमिका बदलत नसतात मंत्री असताना सुद्धा त्यांनी असंविधानिक आरक्षण देता येणार नाही मराठ्यांना टक्केवारीच्या पुढे खुल्या वर्गावर अन्याय करता येणार नाही त्याचबरोबर ज्या नोंदीच्या आधारे आरक्षण दिले दिलं जात होतं त्या नोंदींना सुद्धा विरोध केला आणि मला अपेक्षा आहे भुजबळ साहेब पुन्हा आपल्या भूमिकेशी ठाम राहतील आम्ही ठाम आहोत कारण इथला जो ब्राह्मण आहे तो ब्राह्मणसुद्धा नागरिक आहे इथला वैश्य इथला कोमटी जो जो खुल्या वर्गातला आहे त्या खुल्या वर्गावर अन्याय होऊ नये टक्केवारी जास्त होऊन आरक्षणाची ही भूमिका जी भारताचे संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे त्यामुळं सरकार नक्की काळजी घेत घेईल भुजबळ साहेब नक्की आपल्या भूमिकेवर ताटर राहतील आणि आम्ही सुद्धा नोंदीवरलं आरक्षण ओबीसीतला देऊ देणार नाहीत आणि दहा टक्के आरक्षण मराठा भावांना मागास नसल्यामुळे देता येणार नाहीत बीडमध्ये जे अजितदादा पालकमंत्री आहेत मात्र ज्या पद्धतीनं महाराणीच्या घटना समोर काय वाटत बघा अजितदादाच्या सकतन बाबतीत सांगायचं झालं तर ते कडक प्रशासनिक आहेत त्यामुळं बीडला बदनाम करू नका बीडला बदनाम करू नका बीडला बदनाम करू नका पोलीस ज्यावेळेस तपास करत असते तर पोलिसांना तपास करण्याची एक संधी असायला हवी त्यापूर्वीच आमचा लय खसखस आहे आमच्या त्यांनी एवढं तर लक्षात ठेवलं पाहिजे की एखाद्या मुद्द्याला आपण बोलताना आपण सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलेलं आहे धिंडखाडा काढा मला तुम्हाला सांगतो सर्वोच्च न्यायालयाने आरोपींची धींड काढण्यावर सुद्धा आक्रमकता दाखवलेली आहे की तशा प्रकारचं कृत्य करता येणार नाही मग धसला ही खसखस काय धसलाही खाज काय आम्ही कोणत्याही गुन्हेगारीचं समर्थन करत नाहीत परंतु अशा प्रकारच्या वल्गना करणं ज्याच्यामुळं की नाही जर खरोखर जर एखादा गुन्हा घडला असेल तर आरोपी उद्या कोर्टामध्ये ते पुरावे सादर करत असते की याच्यामध्ये रा राजकीय हस्तक्षेप आहे म्हणून आणि म्हणून मला हे म्हणायचं आहे की ज्या प्रकारे तातडीनं आरोपींना अटक होणे ज्या प्रकारे म म्हणजे जो विक्टीम आहे त्याच्या बाबतीमध्ये विचारणा करणे पोलिसांनी तातडीनं तपास करणे जलदगतीनं तपास करणे हे होत आहे मला हे सांगा हे धस असेल किंवा अंजली दमानिया असेल किंवा आणखीन जे ति त्यांच्यासोबतचे सो, सो कॉल्ड आहेत ते कधी माऊली सोटच्या बाबतीत बोललेत का तुम्हाला सांगतो व्यवसायातून राजकीय राजकारणातून भांडणं होणे हे हे सर्वश्रुत आहे जगामध्ये आहे परंतु लक्षात घ्या की माऊली सोडचं मराठा पोरीवर प्रेम केल्यामुळे ती हत्या झालेली आहे त्या हत्येच्या बाबतीमध्ये कधी म्हणले का फास्ट ट्रॅकला न्या त्या हत्या त्या हत्येच्या बाबतीत म्हणले का शिंदे आणि जाधव कोणत्या जातीचा तपासलं का मग त्या पोलिसवाले जे शिंदे आणि जाधव नावाचे त्यांच्यावर काही कारवाई करून पूर्वनी चार्जशीट असं कधी म्हणले का परंतु म्हणजे भटक्या विमुक्तांचा म्हणजे आमचं धनगराचं पोरगते आमच्या पोरांना काही झालं तर कधीच कोणी बोलायचं नाही त्याची विचारणा करायची नाही परंतु एक घटना घडली मराठा म्हणून की तातडीनं काही ना काही करायचं तर अजितदादांच्या मतदारसंघात काय झालं की असं काय दाखवायचं की हेच आहेत अंजली दमान कशाचे कशाची रखवाली आहे मला सांगा बरं तिच्याकडे कोणतं खातं कुणी दिलेलं आहे हे सगळे की नाही मला असं वाटतंय मला कुणाला किराया के टट्टू म्हणायचे नाही परंतु एक सामान्यपणे मन आहे किराय के टट्टू असतात ना हे किराया टट्टू किराया घेऊन हे सगळं करत